तळेगाव दिघे येथे सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याकारणाने साथीचे आजार पसरत असून सर्दी, खोकला, डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया, टायफॉईड यासारखे आजार पसरत असून नागरिकांनी योग्य ती काळजी घेणे गरजेचे आहे. तसेच खास करून लहान मुलांची काळजी घ्यावी, जसे की मच्छरदाणीचा वापर करावा, घराच्या आसपास पावसाचे पाणी साचणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच आठवड्यातील एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावे. काही लक्षणे दिसून येताच प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव दिघे येथे डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, असे डॉक्टर श्री निलेश माने यांनी म्हटले आहे. यावेळी डॉक्टर डामसे, निरीक्षक डॉक्टर कांबळे, RS औषधी विभागाचे जोरी तसेच इतर कर्मचारी उपस्थित होते. NS न्यूजकरता प्रतिनिधी प्रशांत जगतापसह नवनाथ पाटील सदाफळ, तळेगाव दिघे.
निलेश माने, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याकारणाने व बदलत्या वातावरणामुळे परिसरामध्ये जलजन्य व विषाणूजन्य आजाराचं प्रमाण वाढलेलं आहे. तरी मी जनतेला आवाहन करतो की आपण प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून मच्छरदाणी, मॉस्किटो रिपेलंट लोशन व आठवड्यातून एक दिवस कोरडा पाळावा व यापासून बचाव करावा, मी असं आवाहन करतो. व खास करून जे लहान बालकं आहेत त्यांची काळजी घ्यावी व त्वरित चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, मी अशी विनंती करतो. धन्यवाद.